नाही उठायचं नाही कोणी वस्तू राहायच्या दबाय काम बरायला वर्ट द्या कोणाला लावतोय

कोणी उठायला नाही उठायचं नाही कोणी दबाय झाले काय बोर्डिया कोणाला लागतोय राकेश बोला कुठे कुठे काय चाललंय तो चालेल तोंड बोल मस्ती झाली आहे माहीत काय पालकमंत्री कोण आहे तुला

कोण जे किशार असेल ते पण देऊन टाका काय दिवसा डाळवा मस्ती झालोय सगळे स्थानिक आहे काय सगळे स्थानिक आहेत काय कडकवली काय ते दाखव मला काय लिहित काय लिहिताय तू बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखडे लिहित ना कोणाच्या हिताने लिहित कोणाच्या आशीर्वादने लिहित काय चाललंय हे काय पैसे काय शेवट शेवट काय आलो नसतो तो तू शेवट केला असतस अस रे तुला वाटतं तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही तुमची आणि हे चालू पुढची पिढी वाट करताय इकडे काय करायचं तर मुलांनी मटका चुगाय काकडं लावून बसायचं मला वाटतं सोडणार तुम्हाला येतो कुठे राहिले ते तो उपलब्ध चार वाजले चार आवाजोली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो आहे ते हेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे मांडलेला येते दुपारी चार वाजता पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलो इथे आता बोलवलाय तुमच्या पी मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा केवढ मोठे लागले तिथे हे बरोबर आम्ही तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजलेत काय चाललंय मला आमच्या सिंधुदुर्ग येते आल्या बोललेलो सांगितलं मी गप्प वाचणार नाही तुम्हाला हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला कशाला चाललंय मी तुम्हाला त्यावरून नाव दिलेलं तरी काय केलेलं नाही आहे तू काय करणार मी फोन करायला लावणार म्हणून हे आहे खरं सायम टेबलावर माझ्यासमोर कुठं बोलत बोल कुठून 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 कॅश काढली आहे नाही पॅन काढायचे नाही तिथून पण निघायचे हे करतोय

회사 relствен 취 तेव्हा पहिल्याच दिवस दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगलेला इन्क्वायरी इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसा आता काही केलेलं नाही भर दुपारी बघा काय चाललो आहे की बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या आल्याला सांगितलेलं घेवारेला उचला तुम्ही पण त्याच्यातल्याच निघाला आल्याला बोललेलो घेवालेला उत्सा नाव होतं काय तुम्ही सांगा दुपारचे चार वाजले हे चवलं तू आपल्या शिवाय होत आहे सांगा तुम्ही मला नाही दिलेलं आहे त्याचं नाव मी तुम्हाला तो तु घेवाले काय चाललंय मला आमच्या सिंधुदुर्गाचे आल्याला बोललेलो सांगितलं मी गप्प वाचणार नाही तुम्हाला तुम्हा हे चवलं कसं चाललंय सांगा तुम्ही मला कशाला चाललंय नका मला नाही मागे पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या याच्या भविष्यावर मला कोणाला खेळायला जाणार नाही लक्षात देईल तू रे असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर के माहित नव्हतं पहिल्या उठला उठला कोण लक्षात आकडाय सत्य सांग त्यातून आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही गेवा रे तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब ह्याच्या पलीकडे पण आहे डिपार्टमेंट डिपार्टमेंटवर कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे कायटे वो आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये व त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंट राहून अनाच्या गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का पहिल्याच दिवस दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगलेला इन्क्वायरी साठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसा आता काही केलेलं नाही भर दुपारी बघा काय चाललो आहे इ बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या मध्ये तुमच्या लोक जास्त कॅश आहे प्रत्येक पाना मी माझ्याकडे एवढे ठेवतो ना म्हणून नंतर बहु केस कशी स्ट्रॉंग नाही होत हळू कर